बेघर निवारा व्यवस्थापनावर गंभीर आरोप, निविदा प्रक्रियेत अपारदर्शकतेचा दावा. नागपूर महानगरपालिकेच्या बेघर नागरिकांसाठी सुरू असलेल्या निवारा केंद्रांच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप होत असून या प्रकरणाने नवीन वादाला तोंड फुटले आहे. शहरात एकूण 6 बेघर निवास केंद्रे कार्यरत आहेत. त्यापैकी एका केंद्रात मागील एका वर्षापासून महिलांची व्यवस्था उत्तम केली जात असून येथे राहणाऱ्या महिलांना आवश्यक सर्व सुविधा, जेवण, आंघोळ, झोपण्याची सोय आणि आरोग्यसेवा नियमित दिल्या जात असल्याचा दावा अलका दलाल यांनी केला आहे. मात्र मनपाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना त्यांनी सांगितले की त्यांच्या निवारा केंद्रातून महिलांना दुसऱ्या केंद्रात हलविण्यासाठी पत्र पाठविण्यात आले आहे, मात्र एकही महिला तिथे जाण्यास तयार नाही. अलका दलाल यांच्या मते निवारा केंद्रांसाठी मनपाकडून काढण्यात आलेल्या निविदा प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबविण्यात आलेल्या नाहीत. त्यांच्या संस्थेला सर्व निकषांनुसार पात्रता असून देखील कथितरित्या अपात्र संस्थांना पात्र दाखवत टेंडर देण्यात आले, असा गंभीर आरोप त्यांनी केला. अलका दलाल यांनी माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या दस्तऐवजांचा हवाला देत सांगितले की काही संस्थांनी खोटे डॉक्टर सर्टिफिकेट सादर केले होते, तरी देखील त्या संस्थांचे मार्क वाढवून त्यांना पात्र घोषित करण्यात आले. हा मुद्दा त्यांनी मनपा अधिकाऱ्यांना व रंजनाताई लाडे यांना कळवूनही कुठलीही कारवाई न झाल्याने मनपा प्रशासन या भोंगळ कारभारात सहभागी असल्याचा संशय उपस्थित होत आहे, असा आरोप त्यांनी केला. तसेच त्यांच्या मते बेघर आणि निराश्रित महिलांच्या आश्रयाची जबाबदारी पार पाडताना काही जणांकडून महिलांना हात धरून खाली आणणे, त्यांना एका केंद्रातून दुसऱ्या केंद्रात जबरदस्तीने हलवणे असे प्रकार केले जात असल्याचा आरोपही या प्रकरणात समोर आला आहे. यामुळे रंजनाताई लाडे यांच्यावरही व्यक्तिगत फायद्यासाठी हे काम केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
मी अलका अजय दलाल, नगरसेविका, म्हणजे 2007 पासून 17पर्यंत मी नगरसेवक होते. आणि माझा परिचय म्हणजे की या समाज विभाग कल्याण, महिला बाल कल्याण माझ्याकडे होतं तेव्हापासून माझं नातं समाज कल्याणशी जोडलेलं आहे. प्रत्येक योजनाच्या बाबतीत मला त्याचं पुरेपूर ज्ञान आहे असं मी म्हणेन. यामध्ये 6 बेघर निवारे आहेत. आपुलकी आहे, सावली आहे, टिमकीमध्ये आहे, आपल्या इंदोऱ्यामध्ये आहे, आपलं अजून 2 इंदोऱ्यामध्ये आहे, टिमकीमध्ये एक आहे, बंगाली पंजाबमध्ये एक आहे आणि सदरमध्ये एक आहे आणि बर्डीवर आधार बेघर निवारा आहे. असे 6 ठिकाणी आहे आणि एक मोठं भिक्षेकरू सुद्धा आहे, ते घाट रोडवर आहे, 150 कॅपॅसिटीचं. माझ्या निवाऱ्याची जवळजवळ म्हणजे 25 पुरुष आहेत तर 25 महिला आहेत.
सदर बेघर निवाऱ्यामध्ये पुरुष वर्ग होते. जवळजवळ आता एक दीड वर्षापासून ते सुरू झालेलं आहे. एक दीड वर्षापासून सुरू झाल्यानंतर आम्हाला कालच अचानक पत्र 11:30 वाजता आलं आणि त्यांचं वारंवार 4-5 वेळा मला फोन आले. मी म्हटलं काय काय झालं, हे पत्र आलंय म्हणे तुम्हाला, हे पत्र घ्या आणि त्या महिलांना तुम्ही खाली त्यांची म्हणजे त्यांना खाली आणून त्यांची व्यवस्था करून द्या, जेणेकरून त्या आपल्या दुसऱ्या निवाऱ्यात जाऊ शकेल. असे बोलले की जसं काही मना हृदयात लागल्यासारखे बोलले की त्या महिलांना हात खिचून तुम्ही खाली आणा, हे तुमचं काम आहे, हे माझं काम नाही. असं मी म्हणजे अशा शब्दात बोलले की हे काम माझं नाही, हे काम मी हात पकडून महिलाचं आणि मी महिला, मी हे कदापि करणार नाही, असं मी त्यांना आवर्जून फोनवर सांगितलं. यामध्ये आपल्या रंजनाताई लाडे ह्या यामागे पूर्णपणे यामध्ये सामील आहेत आणि त्यांना स्वतःच्या फायद्यासाठी हा प्रकार त्यांनी केला आहे. आणि त्यांच्या पाठोपाठ त्रिकुलवार सर आहे खोब्रागडे, त्यांना ते गायडन्स करत राहतात आणि हे मिसगाईड करत असतात की आपल्या निवाऱ्यातल्या महिला तिथे नेऊन ठेवायच्या आणि त्यांना याच्या अगोदर ज्या संस्थेनी अशा बेकार बेकार एक काम या महिलांसोबत करत होते, माझ्या निदर्शनात आल्यानंतर ह्या महिला म्हणे आम्ही तुमच्या इथे एक वर्षापासून आहोत, तर आम्ही सुरक्षित आम्हाला वाटते आहे, आपुलकीची जाण आम्हाला होते आहे, आम्हाला आपल्या घरासारखं वाटते आहे, आम्ही इथून जाणार नाही म्हणजे नाही, तुम्ही काय आमच्यासाठी करू शकता ते तुम्ही करा, असं त्या महिलांनी जेव्हा म्हटलं तर मी त्यांना विचारलं का गं तुम्ही जात नाही, इथेही तसंच आहे, तिथेही तुम्हाला तसंच राहणार आहे. नाही म्हणाल्या, आम्हाला मारण्याचाही यांनी 2 वर्ष त्या सह्याद्री संस्थे इथेच 2 वर्ष त्यांच्याकडे होतं तेव्हा त्यांना मारहाण सुद्धा झाली आहे, त्यांच्या बेडवर जाण्यापर्यंतचा हा प्रकार सुद्धा झाला आहे. मला ते जेव्हा हा प्रकार माझ्या निदर्शनात आला तेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये सुरुवातीला मी धाव घेतली आणि बर्डीच्या पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट सुद्धा टाकलेली आहे आणि अशा प्रकारचं कृत्य या इथे आधी झालं आहे म्हणून त्या भयभीत महिला होऊन गेलेल्या आहेत. मॅडम आम्ही इथून जाणार नाही, आमच्या हातपाय जोडत होत्या, अशा हातपाय जोडत होत्या, मॅडम तुम्ही आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, असं करून त्या अशा भिवून गेलेल्या आहेत, आम्ही नाही कुठे जाणार असं त्या म्हणतात आहे. आता मी काय करू असंही मला कळत नाहीये, कारण ऑर्डर येऊन गेलाय आणि त्यांनी असं उर्मटपणे बोलावं अशी मी अपेक्षा त्यांच्याकडे ठेवली नव्हती. आज मी बघतो आहे की ज्या सह्याद्री संस्था त्यांना घ्यायला ज्या आल्या होत्या, बायांनी चक्क त्यांना नाही म्हटलं आणि त्यांनी म्हणजे तुम्ही व्हिडिओ का काढले? अगं मी माझ्या सिक्युरिटीसाठी मी व्हिडिओ काढलेले आहेत, कारण माहिती आहे का, आम्हाला माहिती आहे की मला महानगरपालिकेमध्ये म्हटलं जाईल की तुम्ही त्या महिलांना शिकवलं आहे, तुम्ही त्यांना जाऊ देणार नाही, हा प्रकार तुम्ही करणार आहे, म्हणून त्यांचा 2 व्हिडिओ मी घेतलेले आहेत त्या महिलांसोबत बोलताना त्यांनी चक्क नाही म्हटलेलं आहे की वारंवार 7/11/2022 मी तारखेसह सांगू शकते, 21/12/2023, 12/8/2024 या 4-5 वेळा ह्या निविदा काढण्यामागे इथे व्यवहारिकता दिसून येते आहे माझ्या तरी मनात. आणि 2023 ला जेव्हा आम्ही निविदा टाकली त्यामध्ये वैष्णवी बहुउद्देशीय संस्था, अशा 5-6 सह्याद्री अजून फाउंडेशन ह्या बऱ्याचशा आणि विलाई पण होती, सहारा होत्या आणि परमात्मा एक, अशा विविध संस्थेंनी सहभाग घेतला होता 2023 मध्ये. 2023 मध्ये सहभाग घेतल्यानंतर आमच्या अशा निदर्शनात आलं, म्हणून मी ITR मागितला की माझ्या आश्रय शहरी बेघरमध्ये जेव्हा मला निदर्शनात आलं की वैष्णवी बहुउद्देशीय संस्था माझ्या त्या निवाऱ्यात तिन्ही पण फॉर्म भरलेला आहे, तेव्हा मी विचारणा केली असता ITR मध्ये आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन डॉक्युमेंट सर्व दिसतं आणि त्यामध्ये ऑनलाईन डॉक्युमेंट मी आधीच काढून ठेवले, कारण त्याच्यावर माझी शंका होती. जो माणूस 2019-20 ला 7,500 रुपयांनी टेंडर भरतो त्याचं एवढं टर्न ओव्हर राहू शकत नाही आणि ते टर्न ओव्हरचं सर्टिफिकेट मी धर्मदाय आयुक्ताकडून आणलेलं आहे, डॉक्टरचं सर्टिफिकेट त्यांनी खोटं लावलेलं आहे. मी सर्व ITRच्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनात आणलं. लाडे मॅडमनी दोनदा तीनदा माझी हेअरिंग घेतली तरी पण मला तिथे न्याय मिळाला नाही. त्यांनाच टेंडर मिळालं आणि त्यांनीच ते टेंडर घेतलं. तेव्हाही आम्ही बाहेर आलो त्या निविदेतून, त्या प्रक्रियेतून आम्ही बाहेर आलो. परत 2024 ला निविदा निघाली, त्यामध्ये आम्हाला हा टेंडरच्या माध्यमातून हे आम्हाला त्यांनी बरेचसे प्रकरण मार्क वाढवण्यासाठी डॉक्टरचं सर्टिफिकेट खोटं जोडलं, टर्नओव्हर खोटं जोडलं आणि चॅरिटेबलमध्ये आई, बहीण, भाऊ ह्या संस्थांमध्ये राहू शकत नाही, त्या सुद्धा बहीण त्याची सचिव आहे, आई त्याची अध्यक्ष आहे, सदस्य 2 मुलं आहेत, या सर्व सर्व घरची संस्था अशी त्याच्यामध्ये निदर्शनात आलं. पण महानगरपालिकेने तेही लिहिलं होतं की नातेवाईक तिथे चालणार नाही, तरी सुद्धा त्यांना चालवून घेतलं, हे सुद्धा माझ्या निदर्शनात आलेलं आहे. जर वर्षाला 90,000 रुपये ते मिळत आहे तर त्यांचा जवळजवळ वर्षाला 90,000 रुपये टर्नओव्हर राहील. पण या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा टर्नओव्हर जवळजवळ त्यांना 15 मार्क मिळाले आहेत. डॉक्टरचं सर्टिफिकेट जोडलं तर त्यांना 10 मार्क मिळाले. साधारण 70 मार्क त्यांना कॅपॅसिटीसाठी पाहिजे आहे, ते 10-20 मार्क त्यांनी सहज, आणि मॅडमनी पण त्यांना जवळजवळ, लाडे मॅडमनी जवळजवळ त्यांना टर्नओव्हर म्हणजे टर्नओव्हर तर वाढवलंच त्यांचं, आणि अंडरस्टँडिंग वर्कमध्ये पण त्यांनी आणि मेथडमध्ये पण वाढवून घेतलं. स्किनमध्ये माझ्याकडे माझ्या संस्थेचं स्किन डेव्हलपमेंटचे माझं VTP आहे या संस्थेचं, तरी सुद्धा त्याला 1 मार्क देते आणि त्यांना 2 मार्क देते. हा कुठल्या महानगरपालिकेचा हा न्याय कुठे मला मिळेल का, असं मी वारंवार म्हणतो. आणि आम्ही प्रत्येक गोष्टी RTI मध्ये मागून ठेवलेल्या आहेत. ह्या RTIच्या माध्यमातून ह्या सर्व डॉक्युमेंट त्यांनी खोटे जोडून सुद्धा त्यांना न्याय मिळतो. आपले डॉक्युमेंट खरे असताना सुद्धा आपल्याला न्याय मिळत नाही, कुठेतरी आपण अपात्र ठरतो. या महिला संस्थेनी बेरोजगार राहायचं की आपले आवडते काम करायचे नाही, हा सुद्धा प्रश्न मला उद्भवतो आहे. या बाबतीत म्हणायला जाईल की या ज्या महिला आहेत ह्या आपुलकीने माझ्याकडे बघतात आहे, त्यांना न्याय मिळण्यासाठी मी इथे आज तुमच्यासोबत एकत्र आलेली आहे.
अलका दलाल यांनी खंत व्यक्त करत सांगितले की बेघर महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि पुनर्वसनासाठी आपण ही जबाबदारी स्वीकारली असताना आमचेच पाय खेचण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे आम्हाला न्याय मिळणार की नाही, असा थेट सवाल त्यांनी प्रशासनिक अधिकाऱ्यांकडे केला आहे. या प्रकरणातील आरोप गंभीर असून मनपा प्रशासनाने याबद्दल काय भूमिका घेतली जाते याकडे शहराचे लक्ष लागले आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.